नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपल्या खोडव्या ऊस पिकावर आपण पहिला बेसल डोस देण्याचं काम करतोय. तर या बेसल डोसमध्ये मी एक कीटकनाशकचा वापर करतोय. तर त्या कीटकनाशकचं टेक्निकल नाव आहे फेप्रोनिल झिरो पॉईंट तीन टक्के जी आर या फॉर्म्युलेशनमध्ये. जी आर फॉर्म्युलेशन म्हणजेच आपले दाणेदार पद्धतीमध्ये हे कीटकनाशक आपल्याला मिळतं. तर आता या कीटकनाशकचे आपल्या ऊसावर काय फायदे होणार आहे, कशासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे, याची आज माहिती आपण जाणून घेणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या खोडवा ऊस पिकाला हुमणी लागण्याची शक्यता जास्त असते आणि एकदा का आपल्या खोडव्या ऊस पिकाला हुमणी लागली तर आपल्या ऊसाचे सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत नुकसान होते. तर ते होऊ नये म्हणून आपण इथं बेसळ डोसमध्ये या कीटकनाशकाचा वापर करतोय. आणि हुमणी लागल्यानंतर हुमणीचे नियंत्रण करणं जरा अवघड जातं, त्यामुळे हुमणी येण्या अगोदर किंवा लागण्या अगोदरच आपल्याला या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. तर हुमणीबरोबरच आपल्याला खोड पोखरणारे आळे असेल किंवा पीक तपकिरी गुंडाळे असेल, मूळ पोखरणारे आळे असेल, तर यावर चांगलं नियंत्रण मिळणार आहे आणि जे आपलं ऊसाचं पीक आहे ते एकदम निरोगी राहणार आहे. त्यामुळे आपण इथे कीटकनाशकाचा वापर करतोय. तर फेप्रोनिल हे कीटकनाशक एकदा वापरल्यानंतर कमीत कमी आपल्याला दोन महिना त्याचा चांगला रिझल्ट दिसणार आहे. आणि हे आपल्याला एका एकरासाठी पाच किलो एवढं वापरायचं आहे. आणि वापर करताना जरा थोडा काळजीपूर्वक वापर करा, का तर हे कीटकनाशक आहे, हे विषारी कीटकनाशक आहे. तर आता या कीटकनाशकाचा वापर आपण कोणत्या पिकांमध्ये करू शकतो हे थोडक्यात जाणून घेऊया. तर ऊस, गहू, भात, कांदा, लसूण, वांगी, डाळिंब या पिकांमध्ये आपण या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.